जन बांधवांनो, आजच्या या निषेध सभेचं आयोजन जे आपण केलेलं आहे, या शोषित वंचित घटकांचा बुलंद आवाज माननीय श्री छगनरावजी भुजबळ साहेब आणि या महाराष्ट्रातील युवकांचं धगधगतं नेतृत्व आदरणीय गोपीचंदजी पडळकर साहेब यासारख्या बहुजनांच्या नेतृत्वाला या महायुती सरकारच्या मंत्रिमंडळ विस्तारामध्ये जे स्थान देण्यात आलेलं नाही आहे, त्याच्या निषेधार्थ आज या निषेध सभेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. मित्रांनो, साधारणतः गेली 1.5-2 वर्षापासून तुम्ही आम्ही पाहतोय की महायुती सरकार जेव्हा चक्रव्यूहात अडकलं होतं, महायुती सरकारची चोहोबाजूनं कोंडी झाली होती आणि आज जे स्वतःला महायुतीचे करते धरते किंवा तारणहार संभवतात असे महायुतीचे स्वतःला नेते म्हणून घेणाऱ्यांना काय भूमिका घ्यावी आणि काय करावं सुचत नव्हतं आणि महायुती सरकारचा सुपडा साफ आगामी काळात होतो काय असं वातावरण महाराष्ट्रभरामध्ये निर्माण झालं होतं. आणि मग महायुती सरकारचं या वातावरणातून बाहेर काढण्यासाठी आदरणीय छगन भुजबळ साहेबांनी एक महाराष्ट्रामध्ये स्टँड घेतला आणि महाराष्ट्रभर स्टँड घेत असताना छगनराव भुजबळ साहेब असो, गोपीचंद पडळकर असो, असे या बहुजन नेत्यांनी महाराष्ट्र पिंजून काढला, महाराष्ट्रभर वातावरण निर्मिती केली. खऱ्या अर्थानं जर पाहायचं गेलं तर तुम्ही आम्ही शाहू फुले आंबेडकराची विचारधारा मानणारी माणसं, बहुजन विचारधारा मानणारी माणसं, पण तुमचं आमचं शीर्षस्थ नेतृत्व या महायुतीमध्ये होतं आणि म्हणून तुम्ही आम्ही पाहतोय की आज जे सत्तेच्या झुल्यात झुलतायत त्या सत्तेच्या झुल्याची दोरी ह्या बहुजन आणि शोषित वंचित घटकाच्या मतदानामुळे झालेली आहे. यांना सत्तेचे जे डोहाळे लागले आणि महायुती सरकार ज्या मोठ्या प्रमाणात आज सत्ता स्थापन झाली, हे शक्य झालं नसतं जर तुमच्या आमच्या बहुजनांच्या नेत्यांना जर का या महाराष्ट्रामध्ये वातावरण निर्मिती केली नसती. मित्रांनो, एक व्यवस्था आहे, गेली 70-75 वर्षे या महाराष्ट्रामध्ये आणि देशामध्ये व्यवस्था आहे की लढायला एक, लिहायला एक आणि फक्त उपभोगायला एक. तुम्ही आम्ही या महायुतीच्या सरकारसाठी जीवाचं रान केलं आणि हे जीवाचं रान करून जे अशक्य वाटत होतं ते शक्य करून दाखवलं. लोकसभेच्या नंतर कुणालाही वाटत नव्हतं की महायुतीचं सरकार येईल म्हणून. भुजबळ साहेब आणि पडळकर साहेबांसारख्या नेत्यांनी महायुतीच्या या प्रचारात आणि सगळ्या याच्यात जी जान फुंकली त्याच्यामुळं या वर्गाला मानणारा महाराष्ट्रातला तमाम बहुजन वर्गानं महायुतीला एकदम गाराच्या पावसासारखं मतदान केलं. आणि तुम्ही पाहता की भल्या भल्यांचं गर्व हरण या निकालानं झालं, पण थोडं महायुतीला जरा जास्त झाल्यासारखं झालं की ज्यांनी कष्ट करून ज्यांनी महायुतीला या मुक्कामापर्यंत आणून ठेवलं, आज त्याच तुमच्या आमच्या नेत्याची अवहेलना आज महायुती सरकार करतंय. मित्रांनो, मंत्रिपद येतील जातील, आपले नेते या मंत्रिपदापेक्षा मोठाले आहेत. पण एक सांगायचं तात्पर्य असं आहे की ज्या पद्धतीची वागणूक कोणतं बी असो, गावगाडा असो, राज्याचं सरकार असो किंवा जिल्ह्याचं सरकार असो, तुमच्या हाती सत्ता आली म्हणजे लोकशाही पद्धतीला तुम्ही डावलणार आणि मनमानी कारभार करणार. आपण शाहू फुले आंबेडकरांचा विचार मानणारे लोक आहेत आणि मग जर आपल्याच नेत्यांना या सरकारमध्ये विचारात घेतलेलं नसेल तर एक जीत से कोई राजा नहीं होता और एक हार से कोई फकीर नहीं होता म्हणतात तसं जर हे दिवस आज सत्तेचे दिवस महायुतीला हा बहुजन समाज दाखवू शकतो, तर महायुतीला एका एका मतदानासाठी दरदरची ठोकरे खायला लावण्याची ताकद सुद्धा बहुजन समाजात आहे. पण महायुती सरकारनं बहुजनाचा अंत न पाहता आगामी काळामध्ये बहुजन समाजाच्या नेत्यांची अवहेलना न करता बहुजन समाजाच्या आणि बहुजन नेत्यांच्या सन्मानजनक वागणूक आगामी काळामध्ये आपल्याला भेटल अशी अपेक्षा बाळगू. आणि एका कवीचे छान वाक्य तुम्हाला जर ऐकवतं म्हटलं की आम्हाला वगळा गतप्रभजनी होतील तारांगणे, आम्हाला वगळा कवडी मोल होईल हे जिने. जर आम्हाला वगळून <coughs> तुम्ही या महाराष्ट्रात आणि कुठं काही करू पाहत असाल तर तुमचं जगणं आणि तुमचं राहणं हे आम्ही कवडी मोल करून टाकू. आम्ही येत म्हणून तुम्हाला मोल आहे हे तुम्ही ध्यानात ठेवा. एवढंच बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.